नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. सातारा-जावली विधानसभा मतदारसंघ निवडणूक विशेष आढावा. सातारा जावलीत एकतर्फी सामना, शिवेंद्र राजेंकडून प्रचारात अमित कदमांना धोबी पछाड. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा नुकत्याच थंडावल्या आहेत. गुप्त प्रचारासाठी मतदानापूर्वीचे 48 तास शिल्लक राहिले. सातारा-जावली विधानसभा मतदारसंघात 8 उमेदवार रिंगणात आहेत. मात्र या ठिकाणी भाजपचे आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि शिवसेना ठाकरे गटाचे आयात उमेदवार अमित कदम यांच्यात समोरासमोर लढत होतीये. या ठिकाणी शिवेंद्र राजेंचं पारडं जड आहे, त्यामुळे एकतर्फी सामना होत असल्याचं बोललं जात आहे. गेल्या महिनाभरापासून भाजपचे राज्यातील विविध नेते प्रचाराच्या रिंगणात उतरले होते. मात्र शिवेंद्र राजेंनी राज्यातील कोणत्याही नेत्याला आपल्या प्रचाराला आणलं नाही. त्यांनी स्वतःचा भाऊ खासदार छत्रपती उदयनराजेंच्याच प्रमुख उपस्थितीत काल गांधी मैदानावर आपल्या प्रचार सांगता सभेचा शेवट केला. या सभेला गर्दीही तुफान जमली होती. मात्र दुसऱ्या बाजूला अमित कदम यांनी होम टू होम प्रचारावर भर दिला. मतदारसंघात त्यांनी 2-3 छोट्या मोठ्या सभा घेतल्या. मात्र या सभांना म्हणावी तितकी गर्दी जमली नव्हती. त्यातच सध्या अमित कदम हे राष्ट्रवादी अजित पवार गटातून शिवसेना ठाकरे गटाचे आयात उमेदवार आहेत. त्यांच्या पक्षप्रवेशानंतर आणि उमेदवारीनंतर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सचिन मोहिते यांनी ठाकरे सेनेला रामराम केला होता. शिवाय ठाकरे सेनेला साताऱ्यातील काही मोठे कार्यकर्ते सोडून गेल्यामुळं अमित कदम हे सध्या एकटे पडल्याचं बोललं जात आहे. गेल्या एक महिन्यात पार पडलेल्या प्रचारात शिवेंद्र राजेंनी मात्र आपल्या पहिल्या आणि दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन अचूक सूक्ष्म नियोजन करून प्रचारात आघाडी घेतली होती. शिवेंद्र राजेंना त्यांचे बंधू उदयनराजे यांनीही जोरदार ताकद दिली आहे. शिवेंद्रराजे केलेली विकास कामं घेऊन जनतेच्या दरबारात गेले होते. मात्र दुसऱ्या बाजूला अमित कदम यांनी शिवेंद्र राजेंवर ठेकेदारांचा आमदार अशी टिप्पणी करत टीकेची झोड उठवली होती. मात्र याचा म्हणावा तितका परिणाम मतदारसंघात झालाच. शिवेंद्र राजेंकडे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांची दिग्गज फौज आहे आणि याच फौजेच्या बळावर ते या निवडणुकीला सामोरे गेले आहेत. मात्र अमित कदम एकाकी पडले आहेत, त्यामुळे इथंही शिवेंद्रराजे वरचढ आहेत.
राजकीय आरोप प्रत्यारोप झाले असले तरी त्याचा प्रत्यक्ष मतदानावर काहीही फरक पडणार नाही अशी मतदारांमधून चर्चा आहे. त्यामुळे शिवेंद्रराजेंचा विजय हा पक्का मानला जातोय. त्यामुळे अमित कदम पराभवाच्या छायेत असल्याचं बोललं जात आहे. शिवेंद्रराजेंना किती लीड मिळतं हेच पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण त्या लीडवरच त्यांचं पुढील भवितव्य अवलंबून असणार आहे.